तुंगारलीतील ग्रामदैवत असलेल्या जाख मातेचं दर्शन घेऊन तुंगारलीतून प्रचाराला शुभारंभ केलाय. आमचे तीनही उमेदवार मंगेश भाऊ असेल, आंबोरीताई असेल आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजेंद्रजी सोनवणे असतील, यांचा आज आम्ही सर्वजण प्रचार सुरू करतोय. आपण पाहताय, आम्ही कोणाला पैसे देऊन आणलेले नाहीयेत.
हो.
हे स्वतःहून आशीर्वाद द्यायला, पाठिंबा द्यायला ही मायबाप जनता रस्त्यावरती उतरली. लोणावळा शहरातल्या जनतेच्या विकास कामांची निवडणूक आहे, माझ्या प्रतिष्ठेची निवडणूक नाही. म्हणून मी शहरातल्या देखील नागरिकांना आव्हान करतो की मागच्या वीस पंचवीस वर्ष तुम्ही अनेकांना संधी दिली किंवा ज्या व्यक्ती नगरपालिकेत वीस पंचवीस वर्षापासून आपली नगरपालिका आहे, आपली प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे किंवा आपलं स्वतःचं बसण्याचं इन्कम सोर्स असलेलं ठिकाण समजतायत, अशा व्यक्तींना बाजूला ठेवून पाच वर्षाकरता एक वेळ विश्वास देऊन आम्हाला देखील काम करण्याची लोणावळाकर जनतेने संधी द्यावी हीच अपेक्षा आज व्यक्त करतो. आणि मला विश्वास आहे, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजेंद्र भाऊ सोनवणे दहा हजारापेक्षा अधिक मताधिक्य घेऊन विजय झाल्याशिवाय राहणार नाही. माझे आंबोरे ताई असेल, आमचा मंगेश भाऊ असेल, यांना देखील सर्वसामान्य किंवा गावगाड्यातली काम करणारी माणसं, एक चांगले चेहरे किंवा आपल्या सुखादुःखात उभे राहणारे व्यक्ती असं पाहून यांच्याकडे देखील पाठबळ मोठ्या प्रमाणात आज मला पाहायला मिळते. आपण म्हणजे मी लोणावळ्यात देखील स्वतःचा प्रचार केला, एवढी सुद्धा माणसं माझ्या प्रचाराला नव्हती, एवढी माणसं आज या माझ्या दोन उमेदवारांकरता आणि अध्यक्षपदाच्या उमेदवाराकरता रस्त्यावरती उतरले, त्याचं खूप समाधान आहे.
अण्णा अण्णा तुम्हाला असं तुमच्या बाबतीत असं बोललं जात होतं, राष्ट्रवादीकडे आजपर्यंत एकही उमेदवार नव्हता, शून्य भोपळा देखील फोडला नाही, पण आज गर्दी आहे, काय सांगाल सगळ्याबद्दल?
हे बघा, मी ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात नव्हतो त्यावेळेला नगरपालिकेची निवडणूक झाली होती. काही अपक्ष आमच्या विचाराचे मंडळी निवडून दिले, परंतु ठीक आहे, आता अपक्ष फॉर्म्युला हा आपल्याला काय पटणार नाही. शेवटी जर पाच वर्ष नगरपालिकेत एखाद्या व्यक्तीला जनतेने निवडून दिलं तर त्यांनी पाच वर्षाकरता जनतेशी बांधील राहायला पाहिजे, नाहीतर फक्त दर वर्षाला काय मिळते मला याच्यातून मांडवली करता संगीत खुर्चीसारखा प्रकार होता कामा नये. म्हणून आम्ही यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरती पक्षाच्या घटनेला बांधील राहील अशा पद्धतीची रचना करून आम्ही सर्वांना उमेदवार म्हणून जाहीर केला आहे. आणि आज जवळपास आम्ही तीन फक्त उमेदवारांना, त्यामध्ये शादनबाबींची कन्या सना चौधरी असेल, आमच्या गवळीवाड्यातील दोन सदस्य आहेत त्या ठिकाणी आणि तिसरा देवीदास कडू चौथा, असे चार ठिकाणी फक्त आम्ही उमेदवार दिले नाहीत. आम्ही देखील फक्त प्रतिष्ठा न ठेवता प्रत्येकाचा विचार पुन्हा निवडणुकीला सामोरं गेलो आहोत. बाकी तेवीस ठिकाणी आमचे उमेदवार सक्षमपणाने उभे आहेत, काळजी करायचं कारण नाही.
उमेदवार मतदारांना आपण काय आव्हान करण्या निमित्तानं?
मतदारांना मी पुन्हा आपल्या माध्यमातून आवाहन करतो, ज्यांना तुम्ही वीस पंचवीस वर्ष नगरपालिकेचा कारभार सांभाळायला दिला त्यांनी पंचवीस वर्षात किती शहराकरता निधी आणला, किती कामं केली आणि पाच वर्षाच्या कालावधीमध्ये सुनील शेळकेने आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वात किती कामं केली याचं मूल्यमापन आपण केलं तर मला नक्कीच लोणावळ्यात चांगली संधी दिल्याशिवाय राहणार नाही. पाच वर्षाकरता नगराध्यक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचाराचा निवडून द्या आणि जे उमेदवार विजय आपले उभे केले आहेत त्यांना देखील आपण संधी द्यावी असं मी आवाहन करतो.